महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या पडद्यामागे अनेक घडामोडी सुरू आहेत. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर आमदारांना विशेष महत्त्व प्राप्त झालंय. त्यात ना सत्तेत असलेले आणि ना विरोधी आघाडीत सामील असलेल्या एम I एमच्या दोन आमदारांना तर अधिक महत्त्व प्राप्त झालंय. कारण आहे अकरा जागांसाठी होणारी विधान परिषदेची निवडणूक. अकरा जागांसाठी बारा उमेदवार रिंगणात आहेत. त्यासाठी आमदारांची जुळवाजुळव सर्वच पक्षांकडून सुरू आहे. आमदारांची फोडाफोडी आणि घोडेबाजार जोरात होणार अशी देखील शक्यता वर्तवली जाते. त्यातच सध्या महायुतीत असलेले हितेंद्र ठाकूरांचे तीन आमदार आणि काही अपक्ष आमदार काय करतात यावर महायुतीचं गणित अवलंबून आहे. दुसरीकडे मविआला मतांचं योग्य नियोजन करणं गरजेचं आहे, कारण काँग्रेसकडे तेवीस मतांचा कोटा पूर्ण करून चौदा अतिरिक्त मतं आहेत. ती शिवसेना ठाकरे गटाच्या मिलिंद नार्वेकरांना जाण्याची शक्यता आहे. तर काँग्रेसची अधिकची काही मतं फुटतात का त्याकडे सर्वांचं लक्ष असेल. मविआला खरी मतांची गरज आहे ती शेकापच्या जयंत पाटलांसाठी. राष्ट्रवादी काँग्रेस पवार पुरस्कृत जयंत पाटील यांना पवारांच्या राष्ट्रवादीची बारा तेरा मतं, माकप सपा शेकापची चार मतं, अधिक काँग्रेसने ठाकरेंना देऊन शिल्लक राहिलेली काही मतं, असं मतांचं गणित मविआकडून जुळवलं जाऊ शकतं. आता जर एम I एमच्या दोन आमदारांची त्यात भर पडली तर जयंत पाटील यांचं पारडं अधिक जड मानलं जात आहे. या आधीच्या निवडणुकांमध्ये एम I एमचे आमदार तटस्थ भूमिकेत पाहायला मिळालेत, त्यामुळे मतांच्या कोट्यावर त्याचा परिणाम झाला. पण यावेळी जयंत पाटील हे एम I एमच्या आमदारांना मतांची गळ घालू शकतात. यावर बोलताना एम I एमचे धुळ्याचे आमदार काय म्हणाले पहा.
आता बारा जुलैला विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी निवडणुका होत आहे आणि पाच तारखेला त्याच्या माघार घेण्याचा शेवटचा दिवस होता, परंतु कोणी अद्याप पावे तो माघार घेतलेली नाही. म्हणून आता अन निवडणुका नक्कीच होणार, परंतु आजपर्यंत आम्हाला आमचे जे वरिष्ठ आहे त्यांचा कुठलाही आदेश प्राप्त झालेला नाही. आणि आमचा जे पक्ष आहे त्याचा एक प्रोटोकॉल असतो. आमचे जे राष्ट्रीय अध्यक्ष बॅरिस्टर असदुद्दीन साहेब आहे ते आम्हाला नेहमी मार्गदर्शन करतात आणि त्यांच्या आदेशाप्रमाणे आम्हाला तटस्थ राहायचं किंवा कोणाला मतं द्यायचा किंवा नाही द्यायचा हे आम्ही काही ठरवू शकत नाही. आमचे जे अध्यक्ष आहे यांचा जे आदेश असेल त्याप्रमाणे आम्हाला ते का करावं लागतो. अद्याप पावे तो आम्हाला कुठलाही प्र आदेश प्राप्त झालेला नाही. आदेश प्राप्त झाल्यावर आपल्याला नक्की सांगतो.
तर अद्याप पक्षाचे अध्यक्ष असदुद्दीन ओवेसींकडून आदेश आलेला नाही. आदेश आल्यास मविआला मत देऊ किंवा तटस्थ राहू असं एम I एमच्या आमदारांनी म्हटलंय. मविआसाठी ही मतं मिळवणं आवश्यक आहे, तर महायुतीसाठी या दोन आमदारांनी तटस्थ राहणं गरजेचं आहे. आता ठाकरे पवारांनी शेकापच्या जयंत पाटील यांना उमेदवारी देऊन जो प्लॅन आखला आहे त्यात एम I एमचे दोन आमदार येतात का आणि त्यामुळे कोणत्या उमेदवाराचा गेम होतो ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच ही निवडणूक आणि त्यात एम I एमचे आमदार काय भूमिका घेतात याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.